नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. हिवाळी शालेय स्पर्धांना सुरुवात. सविस्तर बातमी अशी, हिवाळा सुरू झाल्यानंतर शालेय हिवाळी स्पर्धा या सुरू होतात. श्री धारेश्वर विद्या प्रसारक मंडळ गोगापूर संचलित माध्यमिक विद्यालय या ठिकाणी हिवाळी क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. श्रीमती व्ही जी पाटील मॅडम, मुख्याध्यापिका यांच्या हस्ते स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी स्पर्धा संपन्न होत आहेत. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका या क्रीडा स्पर्धा आयोजित करत असतात आणि या क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी देखील होत असतात. अतिशय उत्कृष्ट रीतीचे नियोजन असल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने स्पर्धा या उत्साहात पार पडतात. तर प्रत्यक्षरित्या आपण पाहूया.